नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत ब्रह्मनाथ मंदिर खंडेराजुरी येथे वनभोजनासाठी सहकुटुंब सहपरिवार. तर तुम्ही बघू शकता इथं हे खूप सुंदर असं मंदिर आहे. अं, सुंदर असं ब्रह्मतलाव, इथला खूपच सुप्रसिद्ध असा ब्रह्मतलाव आहे आणि इथलं सौंदर्य बघू शकता तुम्ही, निसर्ग सौंदर्य एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये वनभोजनाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सर्व जेवणाचे डबे घेऊन आणि अतिशय निसर्गाच्या सानिध्यातलं असं हे ठिकाण आहे ब्रह्मनाथ मंदिर खंडेराजुरी.
झाला का? हम्म. चला की पाण्यात
मुली पोहतात नाही.
पोहायला भारी. मला येत नाही, तुम्हाला येते? आमचा चुलत भाऊ परवा ह्या उन्हाळ्यात मला शिकायला शिकवायचा. मेथीची भाजी राहिली की आणू काय?
आणा की.
काय तयार केलेली काय खायला?
नाही, कच्ची.
कच्चे.
बरोबर द्या आता.
आणा.
हे आहे की आहे का?
ए दीदी, तुला डिग्गी उघडायला येते काय?
कांदा आहे की.
हा, डिक्की उघड मागणं आणि हे घेऊन ये.
कॅरी बॅग मध्ये बघ पिवळ्या.
पिठलं भाकरी आणि गरम गरम भाकरी ह्या सासरवाडीतनं करून आणलेले आहेत. आणि धन्यवाद द्यायला लागेल आमच्या सौभाग्यवतींचं, त्यांनी
अहो सासूला द्या.
अं, सासूबाईंना सुद्धा धन्यवाद. आणि अचानकमध्ये गरम भाकरी करून दिलेले आहेत आणि सुंदर असं वनभोजन. निसर्गामध्ये प्रचंड पॉझिटिव्ह ऊर्जा, निसर्ग सर्वार्थाने समृद्ध आहे आणि त्या समृद्ध निसर्गाचा आपण एक सर्वजण अंश आहोत आणि तीच निसर्गातली एनर्जी. मेथीची भाजी घेऊन ये, मेथीची.
भाजी सापडल्या ते वर गेले.
वन खाली.
जाऊ दे, राहू दे, ये ये ये. <laughs>
हो पप्पा.
द्राक्षे गरम होतात तोपर्यंत आता.
हे बघ. काय झाडावर गरम व्हायची ते गाडीत होतं तेवढंच की.
<laughs>
ते घेत दीदीला द्या, तिला खायला.
खूप सुंदर हवा आणि वाऱ्याची झुळूक.
बाकी गॅसवरचे आहे का?
आणि आमचे मित्र जयवंत, तुम्हाला काय वाटलं हे खंडेराजुरीचं देवस्थान ब्रह्मनाथ? इथं इथं एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवत्या, तुम्हाला काय वाटतंय?
आजचा दिवस खूप भाग्याचा आणि आनंददायी आहे. रामाचे प्रतिष्ठाप प्राण प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं माळीसाहेबांच्या सासरवाडीत आम्ही भेट दिली, निसर्गरम्य स्थळाला भेट दिली. खूपच उत्तम असं घरगुती जेवण, याचा आनंद आम्ही आस्वाद घेत आहे.
मी त्यातून हे काढून
त्याबद्दल आम्ही माळी परिवाराचं खूप खूप आभारी आहोत.
तुला काय वाटतंय सांग दिदे, काय काय सकाळपासून कसं वाटलं?
छान.
हा,
छान.
तुला
मज्जा केली, फिरायला गेलं, द्राक्ष खाल्ले,
द्राक्षे खायला मिळाले, चिक्कू मिळाले,
फिरलं रानतेन आणि घरला जाऊन आलो.
आणि
द्राक्षेच्या बागेत जाऊन आलं, घरी गेलं.
घ्या की घ्या, हे करून द्या.
जरा ते आता बंद करा की व्हिडिओ.
हातावर भाकरी खाण्याची मजा नेहमीच ताटात आणि फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपण जेवतो.
त्यात कांद्याची पात, पात्रीची भाजी, कुठं मेथीची भाजी द्या इकडं.
मेथीची भाजी.
कच्चं अन्न खरं तर खाल्लं पाहिजे.
आता तोंडाला पाणी कुणाकुणाच्या सुटते मित्रांच्या बरं.
आणि ह्या भाकरी पण गरम गरम आहेत,
सगळंच गरम आहे, कुठलं पण गरम आहे.
पिठलं सुद्धा गरम आहे.